हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? असेच मस्त खा आणि स्वस्थ राहा. मी प्रियांका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आता उन्हाळ्याला सुरुवात झाली असल्यामुळे मुलांच्या स्कूलचा टायमिंग पण थोडा चेंज झालेला आहे. पहिला सव्वा नऊ ते एक असा टाईम होता, आता नऊ ते साडे अकरा असा दोन अडीच तासांचा टाईम असतो. त्याच्यामुळे मी पण आज लवकर उठलेले आहे. आजची सकाळ खरंच खूप छान आहे. वातावरणात छान असा गारवा आहे आणि खिडकी उघडून बाहेर बघितलं तर सूर्यही काही आज दिसत नव्हता, कारण दोन तीन दिवसापासून ढगाळ वातावरण आहे आणि अशा वातावरणात चहा प्यायची मजा काही औरच असते. त्याच्यामुळे उठल्यावर मी पहिल्यांदा चहा ठेवला. मुलांच्या टिफिनसाठी मी आज इडली बनवणार होते आणि इडली बनवायचं म्हटलं की याची तयारी आदल्या दिवसापासूनच करावी लागते, म्हणून मी कालच डाळ तांदूळ वगैरे स्वच्छ धुवून कालच याची तयारी करून ठेवलेली होती. आणि उन्हाळा सुरू असल्यामुळे पीठ पण खूप छान फर्मेंट होतं. सकाळी उठल्यावर फक्त याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून चांगलं मिक्स करून घेतलं आणि पीठ चांगलं फर्मेंट झालेलं असलं की मी याच्यामध्ये सोडा पण टाकत नाही. बिना सोड्याचीच इडली खूप छान मऊ लुसलुशीत होते. आणि आज मी एका वेगळ्याच प्रकारची इडली बनवणार होते, कारण इडली खायला तर छान वाटते, पण कुकर घासायचं म्हटलं की मोठं काम पडतं. त्याच्यामुळे कुकरचा जो स्टेनलेस स्टीलचा मोठा डब्बा असतो त्याच्यामध्ये मी आज इडली बनवली होती. लॉकडाऊनमध्ये बराच वेळा मी अशा प्रकारची इडली बनवलेली आहे. खूप छान पण बनते, शिवाय भांडे पण कमी पडतात. खरं तर तेव्हा माझ्याकडे इडलीचा कुकर नव्हता म्हणून मी अशी इडली बनवायचे. त्याच्यानंतर माझ्याकडे आता इडलीचा कुकर आहे, पण माझ्याकडून एक चूक अशी झाली की स्टेनलेस स्टीलचा घ्यायच्याऐवजी मी तो ॲल्युमिनियमचा घेतला आणि ॲल्युमिनियम शरीरासाठी एवढं चांगलं नसतं म्हणून मी तो शक्यतो वापरायचं टाळते. साऊथकडे जर तुम्ही गेलात तर अशा प्रकारची मोठी इडली तिकडे बनवतात, तिला थट्टे इडली म्हणतात, पण ती वेगळ्या पद्धतीने म्हणजे ट्रेडिशनल पद्धतीने सर्व केली जाते. तशीच इडली मी आज बनवलेली होती, पण हिला आम्ही सांबर आणि रेग्युलर आपली जी चटणी असते तिच्यासोबत खाल्लं होतं. तब्येत आज थोडीशी बरोबर वाटत नव्हती. घशात कालपासून खवखव होत होती थोडी आणि सर्दीची सुरुवात झाल्यावर जशी कणकण येते, पाय दुखतात किंवा डोळ्यांची जळजळ होते, तसंच काहीतरी होत होतं. शिंका पण सारख्या चालू होत्या आणि अशा वेळी आल्याचा एकदम गरम कडक चहा प्यायला खूप छान वाटतं. आणि माझ्यासोबत नेहमी असंच होतं की सकाळी उठल्यावर मी एक ग्लास पाणी पिते आणि सकाळी उठल्या उठल्या चहा प्यायची इच्छा होते, पण पाणी पिल्यावर मग बाकीचं काम होईपर्यंत मी चहा उकळायला ठेवत असते आणि बाकीची कामं थोडीफार उरकतात तोपर्यंत चहा खूप उकळतो आणि मग तरी असा उकळलेला चहा प्यायला खूप छान लागतो. इडली बनवायला ठेवली आणि मग निवांत असा चहा घेतला, कारण मी आज लवकर उठले होते आणि अजून खूप वेळ होता म्हणून निवांत बसून थोडा वेळ चहा घेतला.
ही जी इडली आहे तिला बनवायची पद्धत एकदम सोपी आहे. खमण ढोकळा जसा बनवतात अगदी सेम तशीच पद्धत आहे. फक्त आपण खमण ढोकळा बनवायला ढोकळ्याचा बॅटर वापरत असतो, तिथे फक्त इडलीचा बॅटर वापरायचं आणि ढोकळा बनायला जेवढा वेळ लागतो तेवढ्याच वेळात ही इडली पण बनवून होते. तुम्ही या बॅटरमध्ये इनो पण ॲड करू शकता, ज्याच्याने इडली अजूनच जास्त मऊ होते. पण मी यावेळी याच्यामध्ये सोडा किंवा इनो याचा कशाचाच वापर केलेला नव्हता, कारण बॅटर ऑलरेडी खूप छान फर्मेंट झालेलं होतं. आवाजावरून तुम्हाला वाटलंच असेल की तब्येत काही तेवढी बरी नाही आहे माझी, पण तब्येत जरी बरी नसली तरी घरातल्या कामांपासून किंवा मुलांवरच्या जबाबदाऱ्यांपासून सुटका मिळत नाही. थोड्याफार प्रमाणात जबाबदाऱ्या वाटल्या जातात फक्त. इडली बनायला साधारणतः वीस एक मिनिट लागतात. तोपर्यंत म्हटलं बाकीची कामं आवरून घेऊ. मग मी इडलीची चटणी बनवायला घेतली आणि मुलांना शक्यतो टिफिनवर इडलीसोबत चटणीच द्यावी लागते, कारण सांबार तर देऊ शकत नाही, कारण मग ते सांडण्याची भीती असते. त्याच्यामुळे मी नेहमी इडलीसोबत चटणीच देत असते, जेणेकरून त्यांना पण स्कूलमध्ये ते व्यवस्थित खाता येईल. कोकिळेचा छान आवाज येत होता म्हणून खिडकीतून बाहेर बघितलं तर समोरच्या झाडावर बसून मस्त ती असं गाणं म्हणत होती आणि सूर्य अजूनही दिसेल असं काही वाटत नव्हतं, कारण पावसाचं छान वातावरण झालेलं होतं. चटणी बनवून झाली आणि तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता टाकून मस्त असा चटणीला तडका दिला. मला मोहरीच्या तडक्याचा वास खूप आवडतो आणि त्याच्यामुळे मी आवर्जून सगळ्याच पदार्थांमध्ये मोहरी जास्त टाकत असते आणि खाताना ती दाताखाली जेव्हा फुटते ते तेव्हा त्याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. तुम्ही बहुतेक वेळा हे खाल्लं असेल, पण तुम्ही जेव्हा ऑब्झर्व कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की मोहरी खरंच किती छान लागते. तोपर्यंत इडली पण बनवून झालेली होती. मग ती कुकरमधून बाहेर काढली आणि आपण खमण ढोकळा जसं थंड झाल्यानंतर भांड्यातून बाहेर काढतो अगदी सेम त्याच पद्धतीने इडली पण मी बाहेर काढून घेतली आणि नंतर छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतली, जेणेकरून मला ती मुलांच्या टिफिनमध्ये व्यवस्थितपणे देता येईल. टिफिनची ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली होती. त्याच्यानंतर लगेचच मुलांच्या वॉटर बॉटल्स आणि टिफिन मी भरून घेतले. आणि घरात रोजच इतकी धूळ होते की काही बनवायचं असेल किंवा काही ठेवायचं असेल तर भांडे धुवून किंवा पुसून घ्यावेच लागतात, त्याच्याशिवाय काही पर्यायच राहत नाही. मुलांना रेडी करून त्यांना स्कूलला पाठवलं. त्याच्यानंतर लगेचच मी सांबार बनवायला घेतलं, कारण मुलांच्या टिफिनला जरी मी इडली चटणी दिलेली असली तरी ते स्कूलवरून आल्यानंतर इडली सांबार खूप आवडीने खातात. आणि इडली सांबार हा पदार्थ मुळातच खूप हेल्दी असतो, कारण एकतर तो फर्मेंट करून बनवलेला असतो आणि दुसरं म्हणजे आपण जे सांबार बनवतो त्याच्यामध्ये खूप भाज्या टाकतो आणि डाळी असतात, त्याच्यामुळे तो ऑलरेडी एक हेल्दी पदार्थ असतो. आणि माझ्या मुलांना सांबार पण खूप आवडतं, त्याच्यामुळे मी कायमच सांबार बनवत असते. आज माझ्याकडे सांबारसाठी ऑलमोस्ट सगळ्याच भाज्या होत्या, फक्त भोपळ्याची कमी होती. आणि मी नेहमी सगळ्या भाज्या तेलात परतून मग त्याच्यामध्ये शिजलेली डाळ टाकत असते, पण मी आज सगळ्याच भाज्या डाळीतच शिजवून घेतल्या होत्या, कारण तब्येत बरी नसल्यामुळे मला जास्त काही करायची इच्छा नव्हती.
म्हटलं कुकर होतोय तोपर्यंत हे बेसिन क्लीन करून घेऊया. कारण झालं काय की जेव्हा मी हे बाथरूम ऑर्गनायझर ऑर्डर केले तेव्हा त्यांच्यासोबत जे हुक आले होते ते हुक तेवढे पक्के आता राहिले नाहीत, ते भिंतीला व्यवस्थित चिटकत नाहीत आणि मग थोडं जरी वजन जास्त झालं तरी ते लगेच खाली येतात. त्याच्यामुळे म्हटलं ते हुक आपण बदलूया. आणि जेव्हा इथे शिफ्ट झालो त्यावेळी मी हे दुसरे हुक्स ऑर्डर करून ठेवलेले होते आणि घरात मी बऱ्याच ठिकाणी ते लावलेले आहेत आणि मला त्यांची कॅपॅसिटी माहीत आहे की ते किती वजन कॅरी करू शकतात. त्याच्यामुळे मी ते पहिले हुक काढून त्याच्या जागी हे दुसरे हुक टाकले, जेणेकरून ते जास्त वजन कॅरी करू शकतील. ऑर्गनायझरसोबत जे हुक्स आलेले होते ते पण एकदम चांगल्या क्वालिटीचेच आहेत, पण होतं काय की ते फक्त टाईल्सवरच व्यवस्थित चिटकतात आणि टाईल्सवर जागा नसल्यामुळे मी ते भिंतीच्या बाजूला चिटकवलेले होते आणि भिंतीवर चिटकवल्यामुळे कलरमुळे की काय ते सारखं सारखं पडत होतं, त्याच्यामुळे शेवटी मला ते हुक्स रिप्लेस करावेच लागले. ऑर्गनायझर सारखं सारखं पडत असल्यामुळे मी त्याच्यावरच्या सगळ्या वस्तू खाली ठेवून दिलेल्या होत्या. पण मग कधी बेसिन क्लीन करायचं म्हटलं की खूप वैताग यायचा, कारण मग एक एक वस्तू उचलून त्याच्या खाली पुसून घ्यावं लागायचं. पण आता हुक रिप्लेस केल्यामुळे मी या वस्तू सगळ्या परत वरती ठेवून दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे बेसिनच्या आजूबाजूची सगळी जागा एकदम मोकळी झाली आणि आता क्लीन करायचं म्हटलं की तेवढं काही टेन्शन येत नाही. बऱ्यापैकी वस्तू ऑर्गनायझरमध्ये मी ठेवून दिल्या. त्याच्यानंतर बेसिन आणि बेसिनचा एरिया मस्त असा क्लीन करून घेतला. आणि खरंच म्हणता स्वच्छतेला जगात तोड नाही, कारण मग अशा वस्तू नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवलेल्या बघितल्या की मनाला काय समाधान वाटतं ना, हे मी तुम्हाला शब्दात खरंच सांगू शकत नाही. बेसिन क्लीन करून घेतल्यानंतर लगेचच किचनमध्ये आले आणि सांबार बनवायला घेतलं, कारण तोपर्यंत कुकर पण रेडी होता. बेसिन वगैरे क्लीन करून झाल्यानंतर लगेचच मी किचनमध्ये आले आणि सांबार बनवायला घेतलं. कुकर पण तोपर्यंत रेडी झालेला होता. तेलामध्ये मस्त जिरे मोहरीची फोडणी दिली, सगळे मसाले ॲड केले. स थोडं परतून घेतल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये शिजलेली डाळ टाकली. चिंचसुद्धा मी आधीच भिजवून तिचा गर काढून ठेवलेला होता, त्याच्यामध्ये चिंच टाकली आणि थोडासा गूळ आणि कोथिंबीर टाकली आणि तयार आहे आपलं सांबार. गूळ आणि चिंच टाकल्यामुळे सांबार मस्त आंबट गोड बनतं. सांबार उकळायला ठेवलं आणि म्हटलं चांगली उकळी येते तोपर्यंत खिडक्या वगैरे चांगल्या क्लीन करून घेऊया, कारण मग सध्या काय होतं की दिवसभर तर तशा मी खिडक्या उघड्या ठेवतच नाही, कारण दिवसभर खूप गरम हवा चालू असते आणि दुसरं म्हणजे खूप धूळ येते, त्याच्यामुळे सध्या तरी दिवसभर खिडक्या बंदच असतात. संध्याकाळच्या वेळी मी थोडा थोडा वेळ उघडत असते, कारण संध्याकाळी गारवा पण असतो आणि थोडं व्हेंटिलेशन पण गरजेचं असतं. त्याच्यामुळे संध्याकाळी जरी थोडा वेळच जरी उघडल्या तरी खूप धूळ येते आणि मग दोन दिवसातून एकदा तरी त्या खिडक्या चांगल्या क्लीन करून घ्याव्या लागतात. त्याच्यामुळे मी आज खिडक्या वगैरे चांगल्या पुसून घेतल्या.
दिवस आता इतका मोठा झाला आहे तरी कधी कधी कामं संपतच नाही. काल दोरीवरून सुकलेले कपडे घरात काढून आणले होते, ते तसेच चेअरवर पडलेले होते. म्हटलं घर आवरायलाच घेतलेलं आहे तर चला आता याच्या पण घड्या घालून ठेवू. कपड्यांच्या वेळच्या वेळी घड्या घालून व्यवस्थित ठेवल्या की कपडे पण व्यवस्थित सापडतात आणि मग कामाचा पसारा पण होत नाही, घर पण नीटनेटकं दिसतं. त्याच्यामुळे मी सगळ्या कपड्यांच्या व्यवस्थित घड्या घालून ते नीट ठेवून दिले. पिल्लांचे तर खूपच कपडे असतात सध्या, तर पोर्चमध्ये खेळतात ते आणि पोर्चमध्ये धूळ असते, त्याच्यामुळे कपडे खूप खराब होतात. दिवसातून दोन दोन तीन तीन ड्रेस बदलले जातात कधी कधी. त्याच्यामुळे या कपड्यांच्या वेळच्या वेळी घड्या घालून ठेवलेलंच बरं असतं. नाहीतर मग वेळच्या वेळी घड्या नाही घातल्या की असेच कपडे साठत जातात, त्यांचा ढीग होतो आणि मग याच कपड्यांच्या घड्या घालायचा नंतर खूप कंटाळा येत असतो. कपड्यांच्या घड्या घालून झाल्यानंतर लगेचच मी स्वच्छ घर झाडून घेतलं आणि फरशी पुसायला घेतली. आणि घर थोडंसं मोठं असल्यामुळे अर्धा तास तरी झाडण्यात आणि पुसण्यातच जातो. त्याच्यानंतर पिल्लं स्कूलवरून आले, त्यांचं आवरून दिलं, त्यांचं खाणं पिणं झालं आणि त्यांना झोपी लावलं थोडा वेळ. मी पण थोडा वेळ आराम केला कारण सर्दीमुळे डोकं खूप दुखत होतं. झोपेतून उठल्यानंतर चिवडा बनवायला घेतला. दिवाळीपासूनचं खरं तर हे सामान पडलेलं आहे आणि आज बनवेन उद्या बनवेन असं करत करत त्याला मुहूर्तच लागत नव्हता. काल अचानक डब्बा उघडून बघितला, त्याच्यामध्ये मुरमुऱ्याचं पॅकेट होतं आणि त्याच्यावर एक्सपायरी डेट दिलेली होती. दोन महिने पुढे आहे खरं तर अजून एक्सपायरी डेट, पण म्हटलं चला चिवडा बनवून घेऊया, कारण मुलं संध्याकाळी झोपेतून उठल्यानंतर त्यांना काही ना काही खायला द्यायचंच असतं. मग म्हटलं कधी कधी चिवडा पण देता येईल. आणि आज मला कळालं की मुरमुऱ्यांची पण एक्सपायरी असते, म्हणून मी चिवडा बनवायला घेतला होता. मक्याचे पोहे पण खूप उरलेले होते, म्हटलं त्याचा सेपरेट चिवडा बनवेन. पण नंतर लक्षात आलं की मुलांना पण अजून खोकला आहे आणि त्याच्यामुळे तेलकट नको वाटतं. दीदीचा तर खोकला असा आहे की तो काही केला जात नाही, तिला पण सध्या रोजच काढा चालू आहे, त्याच्यामुळे मी हा चिवडा बनवायचा कॅन्सल केलं. चिवड्याची जवळपास सगळीच तयारी मी रात्रीच करून ठेवलेली होती, कारण आता मुलांची स्कूल लवकर सुटते आणि मग ते घरी आले की एक्स्ट्राचं काही काम असेल तर त्याची तयारी करायला अजिबातच वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे हे मका पोहे आणि मुरमुरे पण मी रात्रीच चांगले चाळून स्वच्छ करून ठेवले होते. शिवाय लसूण पण मी रात्री सोलून ठेवलेला होता, त्याच्यामुळे आता फक्त तळायचं आणि मिक्स करायचं काम बाकी होतं. हे जे मुरमुरे आहे त्याचा एक अख्खा पॅक असाच होता, त्याच्यामुळे ते थोडे कडक होतेच, पण मग मी मंद आचेवर चांगले असे भाजून घेतले आणि असे भाजून घेतले की चिवडा जास्त दिवस कुरकुरीत राहतो. दिवाळीपासून आज बनवू उद्या बनवू असं चिवड्याचं चाललं होतं, पण शेवटी आज मुहूर्त लागला आणि वेळ काही भेटत नसतो आपल्याला, तो काढावा लागतो. काय कधी करायचं हे सगळं आपल्यावर डिपेंड असतं. मुरमुरे चांगले मंद आचेवर भाजून मी एका मोठ्या टोकरीमध्ये काढून घेतले, जेणेकरून त्याच्यातली गरम वाफ निघून जाईल आणि ते लवकर लूज होणार नाहीत. त्याच्यानंतर शेंगदाणे तळून घेतले आणि शेंगदाणे तळायला खूप असा वेळ लागतो. शेंगदाणे तळून झाल्यानंतर हरभऱ्याची जी डाळ भेटते दुकानात ती मी चिवड्यामध्ये ह्यावेळेस टाकली होती, ती पण चांगली भाजून घेतली. आणि शेव यावेळेस नव्हती माझ्याकडे, दिवाळीच्या वेळेला पण मी शेव बनवलेली नव्हती, विकत घेऊन मगच ती चिवड्यामध्ये मिक्स केलेली होती. आणि मका पोहे असले की शेवचं काही एवढी गरज भासत नाही, त्याच्यामुळे शेव काही टाकणार नव्हती मी यावेळेस चिवड्यामध्ये.
मक्याचे पोहे, शेंगदाणे, डाळ चांगलं तळून घेतलं. मग त्याच्यावर मीठ आणि मिरची असा मसाला टाकून ते मुरमुऱ्यांमध्ये मिक्स केलं चांगलं. कढईमध्ये जे तेल होतं त्यातलं थोडं तेल काढून घेतलं आणि त्या उरलेल्या तेलामध्ये लसूण, लाल मिरची आणि हळद टाकून चांगलं परतून घेतलं. दिवाळीच्या वेळेला जो चिवडा मसाला उरला होता तो पण मी याच्यामध्ये ह्यावेळेस टाकला होता, कारण तो पण एक्सपायर होण्यात आला होता. म्हटलं तो एक्सपायर व्हायच्या आधी आता चिवडा बनलेलाच आहे तर त्याच्यामध्ये टाकून देऊ, कारण तोही तसाच पडलेला होता. मग या सगळ्या गोष्टी चांगल्या मिक्स करून पुन्हा मुरमुऱ्यांमध्ये टाकल्या आणि चांगले मुरमुरे मिक्स करून घेतले. सकाळी सकाळी उठल्यावर सचिन चहाच्या आधी काही ना काही खात असतात आणि मग हे घरात असं बनलेलं असलं की मग बाहेरची काही खायचं गरज पडत नाही. मग ते सकाळी खाऊ शकतात किंवा संध्याकाळी मुलं झोपेतून उठल्यानंतर त्यांना पण संध्याकाळी स्नॅकमध्ये काही ना काही द्यायचंच असतं, तेव्हा पण मी आता हे त्यांना देऊ शकते. त्याच्यामुळे माझं एक मोठं टेन्शन आता मिटलेलं आहे. मक्याचे पोहे टाकल्यामुळे चिवडा खूप छान कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार झालेला आहे. शिवाय टेस्ट पण खूप छान आहे. बरोबर तीन वाजता चिवडा बनवायला सुरुवात केली होती. बनवता बनवता साडेचार झाले. चहाची पण वेळ झालेली होती आणि बाहेर पण खूप छान वातावरण होतं. पावसाचे थोडे थोडे थेंब पडायला पण लागले होते. पिल्लं मस्त पावसात खेळायला गेले होते. तोपर्यंत म्हटलं चहा ठेवून घेऊया आणि उकळून होतोय तोपर्यंत चिवडा पण मी डब्यामध्ये भरून घेतला, कारण मग अशा वातावरणामध्ये तो लगेच लूज होऊ शकतो, म्हणून मी पटकन चिवडा डब्यामध्ये ट्रान्सफर केला. चिवडा डब्यामध्ये टाकला आणि वरून त्याला पेपर लावला, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा जाणार नाही आणि जास्त दिवस तो कुरकुरीत राहील. आणि झाकण ठेवून डबा बंद करून ठेवला. चहा उकळत होता तोपर्यंत म्हटलं बाहेर जाऊन बघू आणि पावसाला पण हळूहळू सुरुवात झालेली होती. घरासमोर हे जे दोन तीन चाफ्याचे झाडं आहेत त्यांना सध्या खूप फुलं येतात आणि त्यांच्यावर असा पाऊस पडल्यामुळे ते पण खूप छान हिरवेगार दिसत होते. वातावरण पण खूप छान थंडगार झालेलं होतं आणि आज माझ्या झाडांना पण नैसर्गिक असं पाणी मिळालेलं होतं. त्यांची पण वाढ आता खूप छान होईल. तोपर्यंत चहा उकळला होता. लगेचच चहा कपामध्ये घेतला आणि मस्त असा एन्जॉय केला. चला तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करूया आणि तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.